ताम्हिणी घाटात कारवर दगड पडून महिलेचा मृत्यू झालाय. पुणे दिघी महामार्गावरती ताम्हिणी घाटात कारवर दरड कोसळून त्यातील दगड महिलेच्या अंगावर पडल्याने मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. 30 ऑक्टोबर रोजी पुण्याहून माणगावच्या दिशेने प्रवास करत असताना मौजे कोंडेथर गावाच्या हद्दीत आल्यावेळी फॉक्स वॅगन MH 14 ML 7479वरती डोंगरावरून कोसळलेल्या दरडीमधून आलेला एक भला मोठा दगड गाडीतील सनरूफमधून कारमध्ये चालकाच्या बाजूला बसलेल्या स्नेहल गोविंदास गुजराती, वयवर्ष 43, राहणार चिंचवड पुणे यांच्यावरती पडल्याने त्यामध्ये त्यांना गंभीर दुखापत होऊन त्यांचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच माणगाव पोलीस हे घटनास्थळी तातडीने दाखल झाले. तसंच माणगाव शहरातील गुजराती कुटुंबीय यांचे नातेवाईक व मित्र परिवार यांनी उपजिल्हा रुग्णालयात भेट घेतली आहे.